धूम्रपान अथवा अंमली पदार्थावर कुठल्याही राष्ट्रपुरुष अथवा दैवत मानल्या जाणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या चित्रफिताचा वापर होऊ नये असे असताना सिन्नर शहरातील एका नामांकित विडी उद्योग व्यावसायिकांनी अखंड हिंदुस्थानाचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा चित्रफिताचा वापर करून त्याचा अपमान केला असल्याचे मत व्यक्त करत सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने तात्काळ संबंधितांनी विडी बंडलवरील फोटो काढण्याचे निवेदन सिन्नर तहसीलला दिले आहे. कुठल्याही अंमली पदार्थ अथवा धूम्रपान होत असलेल्या पदार्थावरील पाकिटे अथवा बंडलवर कुठल्याही राष्ट्रपुरुषाच्या चित्रफिताचा वापर होऊ नये तसेच त्यांच्या नावाचा अपमान होऊ नये असे असतानाही सिन्नरमधील नामांकित विडी उद्योग समूहाने छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा व विडी बंडलवर त्यांच्या फोटोचा वापर करत असल्याचा विरोध सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने करत तो फोटो तात्काळ विडी बंडलावरून काढण्यात यावा अशा मागणीचे निवेदन गुरुवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले व तसे न झाल्यास संबंधित विडी उद्योग समूहाविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे, शरद जाधव, सविता कोटुरकर, सुदर्शन झगडे, रवी नाठे, छबू कांगणे, मंगल सांगळे, अलका बैरट, सुनीता काळोखे, प्रमोद उगले, हितेश वर्मा, सजन सांगळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
हा, आपले छ संभाजी राजे म्हणजे हे महाराष्ट्रामध्ये सुरुवातीपासूनचे आपले हिंदू धर्माचे पुरुष आहे, थोर पुरुष आहे. तर या लोकांचे एक गैरसमज होत आहेत. गैरसमज हे लोक विसरूनच गेले का आपले थोर पुरुष कोण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठे उपयोग करता ये, संभाजी महाराजांचा कुठे उपयोग करता येत. तर हे सर्व छायाचित्र जे चिटकवले जात आहे ते चिटकवू नये आणि इथून पुढे बी जे चिटकवले असतील त्यांनी तर ते बंद करून टाकावा, नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथून पुढे मोठं आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.
आपल्या या देशासाठी रंजले गांजले आणि या थोर पुरुषांचे असे कुठल्या तरी व्यवसायासाठी किंवा व्यापारासाठी किंवा उद्योगधंद्यासाठी वापर करावा ही एकदम निंदनीय गोष्ट आहे. तरी या एवढ्या मोठ्या महान थोर पुरुषाचा अपमान झाल्यासारखं वाटतं आणि असं काही करू नये का त्यांची कुठंतरी छायाचित्रे चिटकून त्यांच्या आपला व्यवसाय करावा आणि त्यांचा उपयोग करावा असे हे होता कामा नये. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आणि माझ्या नाशिक जिल्हा या संघटनेतर्फे यांना असं काही निवेदन देते की यांनी याचा काहीतरी दुरुपयोग करून याचा असं कुठल्याही प्रकारचा वापर करू नये व यांचा कुठलेही छायाचित्र असे चिटकून यांचे उद्योगधंदे व्यवसाय वाढू नये. एवढं.
छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्रातील जनतेला एक हृदयातील आणि आदरणीय असं स्थान आहे.
ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं महाराष्ट्र घडवण्यासाठी, महाराष्ट्रातील जनतेला जनतेचं राज्य आणण्यासाठी आपलं रक्त सांडलं, त्याचप्रमाणे आपल्या देहाचं बलिदानसुद्धा केलं आणि हे करत असताना एक मोठा आदर हा आम्हाला त्यांच्याबद्दल निर्माण झालेला आहे. परंतु संभाजी बिडी नावाचा जो ब्रँड तयार झालेला आहे, या संभाजी बिडीच्या ब- ब्रँडमध्ये त्या त्यांचं छायाचित्र ह्या त्या ब्रँडवरती लावून त्या विडीचा खप या ठिकाणी त्यांनी वाढवण्याचा कारखानदारांनी प्रयत्न केलेला आहे. मी त्यांना या ठिकाणी निवेदनाद्वारे आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि त्याद्वारे त्यांना कळवलं का ह्या हा जो ब्रँड आहे याच्यावरचं संभाजी महाराजांचं छायाचित्र हे त्वरित काढून टाकण्यात यावं, अन्यथा आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही अत्यंत निषेधार्ह कृ कृती आहे. पैसा कमवण्यासाठी कोणत्याही थराला जायचं आणि कोणत्याही महापुरुषाचा अपमान करायचा हे महाराष्ट्रातील जनता कदापि सहन करणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी या निवेदनाद्वारे कळवू इच्छितो का जर तुम्ही याची दखल घेतली नाही तर यापुढे या ठिकाणी मोठं आंदोलन आम्ही उभं करू आणि त्याची जबाबदारी संपूर्णपणे शासनाची राहील, याची या ठिकाणी दखल घ्यावी. धन्यवाद.